आपले टी एन टी न्यूजमध्ये स्वागत आहे. बघूया आजच्या दिवसभरातील घडामोडी.
भारती विद्यापीठ न्यू लॉ कॉलेज सांगलीच्या करिअर संसदेचा शपथविधी संपन्न. सांगली येथील नामांकित भारती विद्यापीठ न्यू लॉ कॉलेजच्या करिअर संसदेच्या मंत्रिमंडळाचा शपथविधी आज महाविद्यालयाच्या सभागृहात संपन्न झाला. महाराष्ट्र राज्य उच्च व तंत्रशिक्षण विभाग व महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहाय्यता केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्र राज्यभरात जागतिक युवा कौशल्य दिनानिमित्त हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. ऑनलाईन झालेल्या मीटिंगचे स्वागत करिअर संसदेचे राज्य समिती अध्यक्ष डॉक्टर धनंजय तळवणकर यांनी केले. करिअर कट्टाचे प्रमुख यशवंत शितोळे यांनी सर्व पार्श्वभूमी व करिअर संसदेची माहिती विशद केली. यावेळी भारती विद्यापीठ न्यू लॉ कॉलेजच्या कार्यक्रमात महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर पूजा नरवाडकर या अध्यक्षस्थानी होत्या. समन्वयक मनीषा काळे, संजीव कुमार साबळे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी डॉक्टर पूजा नारवाडकर म्हणाल्या, करिअर संसदेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या करिअरला दिशा देण्याचे काम केले जाते. यातून निर्माण होणारे नेतृत्व गुण हे भावी आयुष्याचा पाया ठरतात. कर्तृत्व संपन्न जीवनाचा वेध घेण्यासाठी करिअर संसद हे महत्त्वाचे व्यासपीठ आहे. न्यू लॉ कॉलेज करिअर संस्थेचे सर्व निव नवनियुक्त पदाधिकारी उत्तम कार्य करतील अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. यावेळी मुख्यमंत्री म्हणून राजेश शिंदे, नियोजन मंत्री प्राची मोंडे, कायदे व शिस्तपालन मंत्री जावेद मुजावर, सामान्य प्रशासन मंत्री राधा नानवानी, माहिती व प्रसारण मंत्री पूर्वा कुलकर्णी, उद्योजकता विकास मंत्री यश श्रोत्री, रोजगार स्वयंरोजगार मंत्री गणेश कोळेकर, कौशल्य विकास मंत्री शिवानी दानशूर, संसदीय कामकाज मंत्री दर्शन वडेर, महिला व बालकल्याण मंत्री प्रज्ञा देवकर व सदस्य म्हणून ज्योती शिंदे यांनी आज शपथ धारण केली. यावेळी सर्व पदाधिकाऱ्यांना प्रमाणपत्र व करिअर संसद पुस्तिकेचे वाटप करून गौरवण्यात आले. करिअर संसदेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांच्या सुयोग्य करिअर मार्गदर्शनासाठी काम करणार असल्याचे सांगितले.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी टी एन टी न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.